स्वागत आहे परळी लाईव्ह न्यूजमध्ये, मी मुदस्सीर शेख. मी सध्या उभा आहे परळीपासून दहा किलोमीटर अंतर असलेल्या कवडगाव हुडा या ठिकाणी आणि या ठिकाणी लिंगी लिंगी नदीवर आम्ही सध्या उभा आहे आणि इथे दोन दिवसापासून एक तरुण ममदापूरचा एक तरुण कदम नावाचा ते पाण्याच्या अंदाजात त्याला आलं नाही आणि ते वाहून गेलेलं आहे. नेमकं महिन्याभरात दुसरा अपघात आहे, या अपघाताचं कारण काय आहे आणि आपण आता या गावकऱ्यांशी संवाद साधणार आहे की
तर ही जी घटना आहे आता ही दुसरी घटना आहे. कमीत कमी गेल्या महिन्याखाली एक घटना झाली सतरा तारखेला, तर ते अशीच गाडी परवा सोळा तारखेला एक झाली.
सतरा तारखेला आणि परवा सोळा तारखेला झाली,
काल कालची घटना म्हणजे दोन दिवस झाला, आज म्हणजे कमीत कमी चोवीस तासाच्या पुढं घटना होऊन गेलेली आहे.
अठ्ठेचाळीस तास.
तर अशी म्हणजे गावकऱ्यांना वारंवार मागणी केलेली पुल ब्रिज व्हावं म्हणून अशी, आणि ब्रिज काही आतापर्यंत झालेला नाही. मी पण स्वतः
म्हणजे असं असं वाटतंय का की त्या पुलामुळेच काही झालं हे सगळं?
शंभर टक्के सर पुलामुळेच झालेलं आहे. कारण काय पुला पूल असा म्हणजे एकदम त्याची हाईट नाही आहे, हा रोडच्या खाली आहे आणि त्याचे काही जे नाले आहेत ना ते पूर्ण अशा जाम झालेले आहेत आणि जाम झाल्यामुळे ते पाणी थांबतंय आणि थांबून पुन्हा ते पाणी वर पुलावून बॅक मारतंय वरतून, मग हा गतीवरती.
खाली आहे, रोडच्या खाली आहे, हा त्याच्यामुळे तिथे त्याची गती वाढते तिथं.
आणि कसं असते प्रत्येकाला आपल्या कामाच्या जाण्यामुळं
म्हणजे त्या पुलावरून पुढे जाणारे गावं साधारणतः किती आहेत गावं आणि कोणते आहेत?
तर ह्या गाव ह्या पुलावरती किंवा ह्या रोडवर गावं पुढं कमीत कमी चार ते पाच गाव आहेत जे की
म्हणजे यांना या पूर्ण गावकऱ्यांना या पुलाशिवाय मार्ग नाहीये,
मार्ग नाहीये, इथून इथून दुसरा पर्यायच नाहीये समजा त्यांच्या जाण्या दळणवळणासाठी त्यांना दुसरा मार्ग नाही.
नेमका नेमका हा पूल का झाला ना आतापर्यंत?
पूल पूल नाही झालेच कारण कारण ते मागणी भरपूर वेळ झाली पण पुलाचं काही अजून शासनाकडनं काहीच म्हणजे पूर्तता झालेली नाहीये. आणि विशेष म्हणजे मी स्वतः खासदार ज्यावेळेस आपल्या ताई खासदार होत्या प्रीतमताई, त्यांना पण मी स्वतः निवेदन दिलं होतं.
प्रीतमताई, हा
एकदम म्हणजे पुलाच्या बाजूलाच आम्ही चार चौघं होतो त्यावेळेस ताईचा दौरा होता, त्यावेळेस आम्ही पण स्वतः त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर त्यावेळेसपासून आज कमीत कमी ते निवेदन दोन चार पाच वर्षे झालेले आहेत. त्याच्यावर मागणी आमच्या गावकऱ्यांच्या भरपूर आहेत, म्हणजे चालूच आहेत.
चालू समजा
आणि अशी अडचण आहे की ते पुलाला जाण्यासाठी इथं म्हणजे बाँड्रीला गाव आहे आमचं, म्हणजे बीड जिल्हा आणि परभणीच्या बाँड्रीला आहे. लक्ष राहील ना राहील ते त्यांचं समजा हे कर्तव्य, पण आम्हाला परभणीमध्ये दळ म्हणजे बाजारपेठ असल्यामुळे आम्हाला सात किलोमीटर बाय आम्हाला ह्याच्यावरून जावं लागतं पाठीवरनं. मग त्यावेळेस काय होतं ह्या पुलाला हेच मेन आहे तो पूल पूल जे हे जे आहे का पाच गाव
म्हणजे तुम्हाला कुठेही जायचं तर तुम्हाला हेच पूल मेन आहे.
हेच मुल हेच मेन आहे. आणि कसं आहे हा संपर्क आहे असं आहे.
माहिती तुम्हाला सांगतो, काल आठ वाजल्यापासून शिरलो साहेब, आठ वाजल्यापासून शिरलो तर साहेब तुम्हाला सांगतो काल साडे सहा वाजता तर बेजार होतो. तर अशाच बुड्या मारू मारू बेजार झालो. तुम्हाला सांगतो तिथून जर झा हा, कालच्या ह्या कालच्या याच्या सध्या शोध घेतला, काल साडेसहापर्यंत बेजार आहेत.
म्हणजे कालच्या रात्री पण शोध घेतला. हां हां
तुम्हाला सांगतो काल आठ वाजल्यापासून तर तुम्हाला ते पाचवा बंधारा बघितला, पाचवा पाचवा बंधारे पसूर बेजार आहे आणि ते बी काट्या काट्याने बेजार आहे तिकडं.
नाही, याच्या आधी पण तुमचा बराच अनुभव आहे. तुम्ही मग सांगितलं बोलताना की तुम्ही एका मुलाला पण शाळेत शाळेच्या बाहेर काढलं होतं.
हां मी हां मी तुम्हाला तर दहाच मनुष्य काढायला, वाकडीला दोन काढलेत महाराज.
कसं आहे, काय तुमचं नाव काय?
हां हां उत्तम नाना बोलाकडे. आणि आणि इथं
अच्छा, आणि काय म्हणजे आता तुम्ही जे पूर्ण शोध मोहीम केली समजा, तर ते काय वाटते म्हणजे कसं?
हां म्हणजे कसं आहे की दुःखाच्या मायाने त्याची दुःखाची माय येडी असती.
हां, ते साहजिक आहे ना. हां,
हां, आणि बी कोणाचा रुपया नाही घेतला महाराज मी.
नाही नाही, विषय तसा नाही की आता म्हणजे शोध मोहीम चालू आहे समजा, आता एनडीआरएफचं पथक पण आलेलं आहे.
हां दुःखाची माय हां शोधून काढून देणे, हां सोडून शोधून काढून देण्याची प्रयत्न.
हां, चालू आहे.
आणि ते बी तुम्हाला जातो मी त्या ह्याला कान्नापूर माव्याला शाळातला पोरगा तुम्हाला जातो तीन दिवस बेजार होते ते लोक, तर संध्याकाळी अकरा वाजता काढा तिथं शाळातला. तर तिथे बी मला म्हणले की तुम्ही हा, या तुम्हाला शाळातलं काहीतरी देऊ, तर म्हणलं नाही महाराज, आपली सेवा आहे तर करायला होत म्हणलं, सेवा केली मला.
आपलं आपलं सेवा आपले आहेत, आपण करणारच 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 करणारच. तुमची ती शेवटी तुमची ती कला आहे, तुमची ती जिद्द आहे काढण्याची.
हां कला आहे.
हां,
आणि पुन्हा तुम्हाला इथं गंगाला बी मी मुसलमानाचं पोरग परळीत एक काढले, तर तिथे बी म्हणले तुम्हाला सेवा देऊ म्हणले, तर ते बी म्हणले हां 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 नाही, माझं सेवक इथं हे चार पाच झाड आहे, माझा अंदाज आहे चार पाच झाडातच असणार आहे.
म्हणजे काय वाटतं की म्हणजे मागच्याच जो तुम्ही जे शोध घेतला त्याच भागामध्ये हा युवक असेल की जो बस पुढे कुठे गेला असं कसं वाटतंय? तुमचा अंदाज आहे की इथेच कुठे असेल का झाडामध्ये झाडाच्या ते कुठे खुडाला वगैरे अडकून बसला असं वाटतंय का?
हां हे चार हां हे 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 चार पाच झाडात माझा शोध असा आहे, हे चार पाच.
पूल बांधायचं कारण म्हणजे समजा ते एकदा मागं एक प्रकरण झालं, आता एक प्रकरण झालं, म्हणजे सात आठ म्हणजे दहा बारा गाव आहेत पुढे. ममदापूर झालं, बोरखेड झालं, तेवढंच मग पवनेर, कासरवाडी, भरपूर गाव आहेत पुढे. तरी ते फुलं आणखी मटेरियल टाकून उचलून नेलं तरी फुल बांधलं नाही आतापर्यंत. एकदा खडी टाकली, एकदा हम्म, कस कस टाकलं, दोन वेळेस झालं तसं, अर्धावट केलं तर आणखीन फुल बांधायचा प्रयत्नच नाही आणखीन काही.
नाही, आतापर्यंत पूल नाही म्हणून जवळपास तीन युवकाचा प्राण गेला.
प्राण गेला.
आज आपण एका युवकाला शोधतोय. काय वाटते तुम्हाला, कधी बांधतील पूल?
आणि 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 पण त्यांचं काय सांगता येत नाही. फुलं दोन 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 प्राण गेले तरी त्यांचा पत्ता नाही आणखीन बांधायचं प्रयत्न सगळं नाही त्यांचा. आणि एका युवकाला तीन दिवस झाले प्रयत्न करतात तरी सापडायचा प्रयत्न नाही.